आज खरं म्हणजे महाराष्ट्र दिन, 1 मे महाराष्ट्र दिन, कामगार दिन.
पुढील येणारा ग्रुप आहे तो सिरियल नंबर 14, सिरियल नंबर 14.
मी आपल्या माध्यमातून संपूर्ण जनतेला महाराष्ट्राच्या आणि विशेष करून कामगारांना आजच्या दिवसाच्या 1 मेच्या शुभेच्छा देईन.
जरा या स्पर्धकांचं जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे प्रेक्षकांनी.
आज घाटला गावदेवी उत्कर्ष मंडळाचा गेली 54 वर्ष क्रीडा व कला महोत्सव इथे सुरू असतो.
चांगला समूह आपल्या समोर सादर करतायत.
1 मेचं औचित्य साधून त्याचा समारोप होतो. आज मला आनंद वाटेल आपल्याला सांगायला की आज आमचे सन्माननीय आमचे नेते, युवा नेते आदित्य साहेबांनी आज इथे उपस्थिती दर्शवली, आम्हाला शुभेच्छा दिल्या. आणि अशा दरवर्षी आज या निवडणुकीचे काळ आहेत, खरं म्हणजे इथं तर सर्वच पक्षांच्या ह्यांना आम्ही नेत्यांना आमंत्रित करतो, पण खास करून आमचे नेते सर्वजण आवर्जून उपस्थित असतात.
रंगदेवता आणि रसिक प्रेक्षकांना तसेच मान्यवर परीक्षकांना विनम्र अभिवादन करून सहर्ष सादर करीत आहोत गोंधळ नृत्य. सर्वमांगल्य मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
आणि आज आदित्य साहेब आले, त्याच्यामुळे एक चांगला आनंद कार्यकर्त्यांमध्ये चांगला आनंद उत्साह आहे आणि बरं वाटलं आम्हाला की आमचं कार्यक्रमाचं सार्थक झालं.
महाराष्ट्र, अखंड महाराष्ट्राची कुलस्वामिनी म्हणजे आई अंबाबाई. आपल्या कुटुंबावर कोणत्याही प्रकारचं
सर,
आज कामगार दिवस पण आहे, काय सांगाल?
संकट येऊ नये, सर्व जनतेचं कल्याण व्हावं म्हणून वेगवेगळ्या पद्धतीने आईला साकडं घातलं जातं.
आज कामगार दिवस पण आहे, काय सांगाल?
कामगार दिवस आहे म्हणजे आज कामगार दिवस हा फक्त साजरा करायचा का?
मग ते वाघ्या मुरळीमार्फत असो, गोंधळीमार्फत असो किंवा जोगतीमार्फत असो.
नक्कीच कामगारांचा विचार होतोय का?
आमचं रक्षण कर आणि आमचा सांभाळ कर या आशेने देवीला गोंधळ घातला जातं आणि त्यातूनच साकारते गोंधळ नृत्य.
कामगार या मुंबईत जगतोय का? त्यामुळे हा दिवस साजरा करत असताना मला याच्यातून दर्शवायचं आहे की कामगाराचा दिवस साजरा होतोय, कामगाराची खरी अर्थानं दिवाळी साजरी व्हायला हवी आणि त्यासाठी आमचे सन्माननीय नेते नक्कीच विचार करतील.
सादर करीत आहोत अनिकेत तानाजी गायकवाड दिग्दर्शित अंबाबाई गोंधळाला ये. आई माऊलीचा उदो.
आणि आज या इथे उभय मूर्ती आहे आपली आतमध्ये. स्वामी बसलेले आहेत आणि हे सुंदर असं कलाकृती, छान असं मंदिर. काय हा बबन काठोडे ना, बबन काठोडे यांनी एवढं सुंदर असं हे मंदिर उभारलं आहे. आणि खरं तर म्हणजे त्यांना शाबाशी किती देव तेवढं कमी आहे, एवढं तुम्हाला बघता खरंखुरं मंदिर वाटतंय लांबनं. आणि अनिलपाटणकर आणि वहिनी या इथे आणि आपले सर्व घाटल्यातले पदाधिकारी वगैरे सगळे, आपली शाखा प्रमुख आहे योगिता म्हात्रे महिला आणि आपल्या महिला विभाग प्रमुख आहेत. आज या सगळ्या इकडे इथे मेहनत करतात आणि त्यामुळे हा जो कार्यक्रम आहे अतिशय सुंदर आणि व्यवस्थितपणे पार पडतो.
आदित्य साहेब आले होते, आदित्य साहेब आले होते, काय सांगणार त्यांना?
भाऊ, तुम्हाला मंदिर सम्राट म्हणून समजलं जात आहे.
आदित्य साहेब आले आणि सर्व तरुणांची ताकद वाढून गेले, उत्साह वाढून गेले आणि या घाटल्या गावाची शान वाढली.
भाऊ, चेंबूरला तुम्हाला जनता मंदिर सम्राट म्हणून ओळखतात, अशी एखादी भव्य मंदिर चेंबूरमध्ये होईल का?
असं भव्य मंदिर होऊ शकतं नाही असं नाही, ते देवीच्या हातामध्ये आहे. जर मला जागा मिळाली आणि कोणी सांगितलं भाऊ इथे बांधा तर मी बांधणार.
जनतेने तुम्हाला मंदिर सम्राट म्हणून नाव दिलेलं आहे का?
मंदिर सम्राट असं नाही.
होत ते देवीची कृपा माझ्या हातात तर घडतंय. आता मला सांगा, जर चेंबूरमध्ये एवढा मंदिरं आहेत, लहान मोठी असतात, थोडी त्या जुनी असतात, आणि जर लोकांनी सांगितलं तर माझ्याकडनं हा नाही हा कधी शब्द येतो का? कुठलाही सांगा. हो,
तुमच्या कारकिर्दीमध्ये भरपूर मंदिर असं आम्ही बघतोय आणि उद्घाटनमध्ये आम्ही येतोय.
अहो मंदिरं झाली तेच सांगतो ना, देवीच्या कृपेने ती मंदिरं होतात. आणि माझ्या तोंडात मी तुम्हाला बोललो ना, नाही हा शब्द नाही, फक्त मंदिर नाही सगळी कामं होतात. आज मला सांगा, येणारा जो खासदार आहे, 2 वर्ष 2 टर्म झालेला आहे, त्याला विचारा ना तुझी कामं कुठे आहेत, एकदा विचारलं पाहिजे का नको?
कृपया सर्व आदरणीय पत्रकारांना विनंती आहे की कृपया आपण बाईट खाली घ्यायची आहे. जो पाऊलचा करण्यास थोडा अडथळा येतोय. सर्व आदरणीय पत्रकारांना विनंती आहे.